विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त sindhureporterlive वर. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
दीपक केसरकर यांच्यासह निलेश राणे व नितेश राणे हे विजयाचा गुलाल उधळतील. तसेच दीपक केसरकर यांना पन्नास हजारांचे मताधिक्य मिळेल असा विश्वास शिवसेना जिल्हा संघटक संजू परब यांनी व्यक्त केला. मतदान शांततेत पार पडल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. तेवीस तारीखला मोठ्या मताधिक्याने दीपक केसरकर विजयी होतील यात शंका नाही. मी व महेश सारंग आम्ही दोघेही अनुभवी संघटक असल्याने याचा फायदा महायुतीस होणार आहे. मतदारांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. खासदार नारायण राणे यांची दीपक केसरकर यांना साथ असल्याने आमचा विजय निश्चित आहे. ज्यांनी महायुतीत राहून काम केले नाही त्यांची हकालपट्टी होणार आहे. भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्याशी नारायण राणे याबाबत बोलले होते.
तेवीस तारखेचा निकाल मी आज तुम्हाला सांगतो, दीपक केसरकर कमी ते पन्नास हजारच्या फरकाने निवडून येतील, यात कोणालाही शंका बाळगण्याची गरज नाहीये. आणि तुम्ही दोन संघटनाबद्दल बोललात, तर आपण आम्ही दोघे अनुभव आहोत आणि या अनुभवाचा फायदा या निवडणूक आम्ही केसरकरांना करून दिलेला आहे.
अ, निश्चितच अ, तुम्ही आज संपूर्ण गावात दौरे करत होता, कसा प्रतिसाद होता मतदारांचा त्या गावामध्ये?
एकदम चांगला प्रतिसाद होता. <clears throat> राणेसाहेब केसरकरांच्या जोडीला असल्यामुळे कोणतेही आम्हाला टेन्शन नव्हतं आणि सगळ्यांनी एक दिलाने काम केलेलं आहे. आणि ज्यांनी कोणी काही अशी होती माणसं ज्यांनी काही केलं, राणेसाहेबांनी आता प्रभाकर सावंतांना सांगितलेलं आहे त्यांची हकलपट्टी आत्ताच्या आत्ता करा म्हणून.
अ, निश्चितच अ, इतरही दोन मतदारसंघातला तुम्ही अपडेट घेत होता, जात होता, त्या दोन्ही मतदारसंघाबद्दल काय सांगाल?
हे दोन्ही मध्ये निलेश साहेब आणि नितेश साहेब आणि केसरकर साहेब हे तिघही आमदार तुम्हाला येणाऱ्या तेवीस तारखेला दिसतील, यात कोणतीही शंका नाही.
भाजप जिल्हा संघटक महेश सारंग म्हणाले, भाजपचे सर्व संघटक दीपक केसरकर यांच्यासोबत उभे राहिले. महायुतीचा धर्म आम्ही पाळला. नारायण राणे व रवींद्र चव्हाण यांच्या सूचनांचे आम्ही पालन केले. मंत्री केसरकर छत्तीस हजारांचे मताधिक्य घेऊन विजयी होतील असा दावा महेश सारंग यांनी केला.
तुम्ही सुद्धा भाजपचे एक संघटक आहात आणि अ, संघटना बांधणीबद्दल तुमचं कौतुक प्रत्येकजण करतो, काय सांगाल या निमित्त?
आपल्या ह्या सावंतवाडी विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व संघटक आज आपल्या उमेदवार आपले दीपक केसरकर यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. महायुतीचा उमेदवार निवडून येण्यासाठी वरिष्ठ पातळीवर जे आज आपली युती ठरली हो महायुती झाली होती, तसे सर्व कार्यकर्त्यांना आपले आदरणीय राणेसाहेब, आदरणीय आपले चव्हाण साहेब यांनी जे सूचना दिल्या त्या सूचनेप्रमाणे आपण आपले सर्व कार्यकर्त्यांनी आज मोठ्या प्रमा मोठ्या प्रमाणात आज मतदान करण्यासाठी आपल्या मतदारांना प्रतिसाद आपले हाक मारलेली आहे. तसं सगळ्या मतदारांनी त्यांना चांगलं साथ दिलेली आहे.
अ, निश्चितच अ, लोकसभेला चांगला प्रतिसाद इथल्या मतदारांनी तुम्हाला दिला, महायुतीला दिला. विधानसभेला पण तशाच पद्धतीचा प्रतिसाद असेल का?
नक्कीच आपल्या आपले उमेदवार माननीय आपले दीपकभाई केसरकर हे जवळपास चौतीस चौतीस हजार मतांनी किंवा पस्तीस हजार मतांनी हे निवडून येतील.
यावेळी देव्या सूर्याजी, परीक्षित मांजरेकर, सत्यवान बांदेकर, विनोद सावंत, बंटी पुरोहित, संजय वरेरकर, पप्पू सावंत, गौतम कामत, गौतम माठेकर, संकल्प धारगळकर, प्रथमेश प्रभू, शुभम बिंद्रे आदी महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.